आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं पक्षवाढीसाठी नेतृत्वानं बेरजेचं धोरण स्वीकारलं आहे. मात्र भाजपमध्ये कोणाची उमेदवारी कोणालाही जाहीर करता येत नाही, तो अधिकार फक्त पक्षाच्या पार्लमेंटरी बोर्डाला असल्याची प्रतिक्रिया भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी दिली. कार्यकर्त्यांची आवाडे यांना स्वीकारण्याची मानसिकता नाही, त्यामुळं पितृपक्ष संपल्यावर कार्यकर्त्यांच्या भावना समजावून घेण्यासाठी व्यापक मेळावा घेणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. इचलकरंजीत गेले अनेक वर्षे भाजप आणि आवाडे यांच्यात संघर्ष आहे. मात्र आता आमदार प्रकाश आवाडे आणि युवा नेते डॉक्टर राहुल आवाडे यांच्या भाजप प्रवेशामुळे राजकीय घडामोडींना वेग आलाय. या पार्श्वभूमीवर पत्रकारांनी भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष हाळवणकर यांची भेट घेतली. यावेळी हाळवणकर यांनी आवाडे आणि माझ्यात वैचारिक मतभेद हे सर्वश्रुत आहेत. अपक्ष म्हणून निवडून आल्यावर आमदार आवाडे यांनी भाजपाला पाठिंबा दिला. स्थानिक कार्यकर्त्यांच्या विरोधामुळे 5 वर्षात आवाडे यांचा भाजप प्रवेश होऊ शकला नाही. मात्र आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं पक्षवाढीसाठी नेतृत्वानं बेरजेचं धोरण स्वीकारलं आहे, त्याला आम्ही मान्यता दिली आहे. प्रदेश उपाध्यक्ष या नात्यानं आवाडे यांच्या भाजपा प्रवेशासंदर्भात वरिष्ठ पातळीवरून माझ्याकडे विचारणा केल्यावर पक्षवाढीसाठी एखादा कार्यकर्ता पक्षात येत असेल तर आम्ही त्याला नाकारणार नसल्याचं सांगितलं. आवाडे यांच्या भाजप प्रवेशामुळे कार्यकर्त्यांच्या नाराजीबाबत विचारलं असता हाळवणकर यांनी कार्यकर्त्यांची मानसिकता आजही आवाडे यांना भाजपात घेण्याची नाही, त्यामुळे पितृपक्ष संपल्यावर कार्यकर्त्यांच्या भावना समजावून घेण्यासाठी व्यापक मेळावा घेणार असल्याचं सांगत भाजपमध्ये कोर कमिटी, पार्लमेंटरी बोर्डचे उमेदवार ठरवत असतो. आवाडे हे आज पक्षात आले आहेत, त्यामुळं कोणाची उमेदवारी जाहीर करण्याचा अधिकार त्यांना नाही. त्यांना पक्षशिस्त समजावून द्यावी लागेल. उद्या पक्षानं जर माझी उमेदवारी जाहीर केली तर आवाडे यांची भूमिका काय असेल असा प्रतिसवालही त्यांनी उपस्थित केला.